नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जळगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक आयोजित खान्देश पापड महोत्सवाचा डोंबिवलीमध्ये शुभारंभ. दि जळगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे डोंबिवली शाखेत खान्देश पापड महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महिला बचत गट सदस्यांतर्फे बनवलेल्या खान्देश पापडाची व इतर उत्पादनाची विक्री व प्रदर्शन दिनांक 10 एप्रिल ते 13 एप्रिल 2024 पर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत बँकेच्या डोंबिवली शाखेत, भडसावळे बंगलो, जानकी रघुनाथ रेसिडेन्सी, आगरकर रोड, डोंबिवली पूर्व येथे आपल्या सेवेत उपलब्ध आहे. महोत्सवाचा शुभारंभ बँकेचे MD व CEO Rohit Bhujbal यांच्या शुभ हस्ते आणि बचत गट विभाग प्रमुख शुभश्री दप्तरी, जनसंपर्क अधिकारी गोविंद खांदे, मुंबई रिजनचे क्लस्टर हेड पंकज महाजन, डोंबिवली शाखाधिकारी अतुल आठवले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदर महोत्सवात सुगरणीचे वाळवण एकाच छताखाली उपलब्ध आहे. बिबडे, नागली पापड, कुरडई, पोंगे, करोटे, मुगाचे मिक्स डाळीचे वडे, साबुदाणा चकली, पापड, बटाटा वेफर्स, घरगुती लोणचे, पायपुसणी तसेच बचत गटाची दर्जेदार व घरगुती उत्पादने येथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी बँकेतर्फे आवाहन करण्यात येते की एकदा अवश्य भेट देऊन व उत्पादने खरेदी करून बचत गटांना प्रोत्साहन द्यावे.
नमस्कार, आम्ही जळगाव पीपल बँकेकडून आमचा स्टॉल लागलेला आहे. शुभश्री मॅडम यांनी आम्हाला आमच्या देवी बचत गटाला ऑफर केलेला स्टॉल. आम्ही खाण्याचा स्टॉल ठेवलेला आहे. बेसन भाकरी, मेथीची भाजी आणि रेडीमेड ड्रेस वगैरे आहे.
मी मनीषा माळी जळगावहून आली आहे. माझं बालाजी महिला बचत गट आहे. मी जे विकते मी स्वतः बनवलेलं आहे. माझ्याकडे बाजरीच्या वड्या, साबुदाणा चकली, कुरडई वगैरे, मूगवडी, ही कुरडई, मूगवडी, हे आमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे. बालाजी मुखवास वगैरे जवस पण आहे माझ्याकडे. ढोकळ्याचं पीठ तर खूप अप्रतिम चव आहे. पाणी टाका, घोळा आणि बनवा, 10 मिनिटात ढोकळे तयार होतात. जळगावला तर 3-3 दिवसाच्या स्टॉलमध्ये आम्ही 300-300 किलो पीठ विकून टाकतो एका दिवसाला, 2 दिवसाला.
आम्ही जळगाववरून आलो आहे. जळगाव पीपल बँकेच्या तर्फे आमचं एक्झिबिशन आहे डोंबिवलीला.
मी सर्व पदार्थ घरी स्वतः बनवतो आणि ते आम्ही इथे एक्झिबिशन लावलेलं आहे. त्यात आम्ही सर्व प्रकारचे पापड, उपवासाचे चिप्स आहेत आणि केळी पापड आहेत, कच्च्या केळीचे पापड, रताळा पापड, साबुदाणा बटाटा पापड आहे आणि जे नाचणीचे शेवया, सॉरी, कुरडया आहेत. सर्व प्रकारचे तुम्हाला प्रकार इथे मिळून जातील खानदेशी पापड, तरी तुम्ही अवश्य भेट द्या.
हो, मी Rohit Bhujbal, MD and CEO, Jalgaon People's Cooperative Bank. Bank Jalgaon People's Cooperative Bank 90 वर्ष जुनी आहे. Professionally managed bank, headquartered at Jalgaon. आपण इथे जे बसलो ते डोंबिवली ब्रांच आहे आमची, चौथी शाखा मुंबईतली. गेल्या 13 वर्षापासून ही ब्रांच आहे असती. इथे आपण जो प्रोग्राम अरेंज केला आहे तो बचत गटांसाठी किंवा महिलांसाठी प्रोत्साहन म्हणून आणि त्यातून त्यांनी जे बनवलेले जे प्रॉडक्ट आहे, पापड असोत किंवा वाळवणं असोत, तर त्यांचा आस्वाद मुंबईकरांना घेता यावा त्यासाठी इथे आपण एक 8 ते 9 स्टॉल लावलेले आहेत. आणि अशा प्रकारचं जे आयोजन आम्ही बऱ्याचशा शहरांमध्ये करत असतो, त्यापैकी डोंबिवलीला आता हे आमचं दुसरं असं स्टॉल्स लावण्याचा एक प्रयत्न आहे. आणि कस्टमरचा गेल्या वर्षी खूप छान रिस्पॉन्स होता. 4 दिवसीय, गेल्या वर्षीसुद्धा 4 दिवसीय असा प्रोग्राम होता, पण तिसऱ्या दिवशीच सगळं जे मटेरियल होतं ते सगळं सोल्ड आऊट झालेलं. ह्याही वर्षी असाच प्रयत्न आहे आणि महिलांना आम्ही ह्यातून अर्थसहाय्य पण काय असेल, जरूरत असेल त्यावेळेला त्याच्यासाठी आम्ही हात देतो आणि तिथून त्यांना बराचसा वाव मिळतो पुढे येण्यासाठी. अशा इथे जे 7-8 ज्या महिला असतील ज्यांचे स्टॉल आहेत, त्यापैकी 1-2 महिला तुम्हाला अशाही दिसतील की ज्यांना आपण कर्ज वाटप करून त्यांच्या अर्थसहाय्यात मदत केलेली आहे.
बरं, आपल्या ब्रँचेस कुठल्या कुठल्या विभागामध्ये आणि किती आहेत?
आपल्या ब्रांचेस महाराष्ट्रात 41 आहेत आणि एक महाराष्ट्राबाहेर एक आहे MPमध्ये बुऱ्हाणपूर. आणि प्रायमरीली आपण खानदेशात आपल्या ब्रांचेस आहेत, पण खानदेश सोडला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, अमरावती, अकोला. रिसेंटली आम्ही अकोल्यामध्ये एक बँक ॲक्वायर केली, त्यामधल्या 2 ब्रांचेस आहेत. आणि कोल्हापूर जिल्हा आहे. मुंबईत 4 ब्रांचेस आहेत, पुण्यामध्ये 6 ब्रांचेस आहेत.
बरं, जळगाव पीपल्स बँकेची वाटचाल कशा पद्धतीने सुरू आहे?
आत्ता 90 वर्षाच्या वाटचालीमध्ये आम्ही 3100 कोटीचा बिझनेस क्रॉस केला आहे. त्यामध्ये आमची कर्ज जी आहेत ती कर्ज 1200 कोटीच्या वर आहेत, बाकीचे डिपॉझिट्स आहेत. आमचे जे कर्जदार आहेत ते जवळजवळ छोटे जे आहेत, छोट्यातले छोटे जे आहेत जवळजवळ 10 ते 12 हजारच्या दरम्यान आहेत. शेअर होल्डर्स आमचे जवळजवळ 25,000 आहेत आणि दरवर्षी ते शेअर होल्डर्स वाढतातच आहेत.
नमस्कार, मी शुभश्री दप्तरी, जळगाव पीपल बँकेमध्ये बचत गट विभाग प्रमुख आहे आणि तसंच चेअरमन सरांची सेक्रेटरी आहे. डोंबिवलीमध्ये आम्ही गेल्या 2 वर्षापासून पापड महोत्सव आयोजित करतो आहे. याचं मेन हेतू असा आहे की आमच्या जळगावचा हा खानदेशी जो पापड आहे तो एक वेगळ्या चवीचा असतो आणि तो मुंबईकरांना पण मिळावा आणि त्याच्यासोबतच आमच्या महिलांना बाहेर येऊन विक्री कौशल्य कसं असतं, जळगाव आणि ग्रामीण भागातल्या महिलांना मुंबईमध्ये येऊन आपलं प्रॉडक्ट विकणं आणि ते किती कौशल्य दाखवावं लागतं आणि घरगुती बनवलेल्या वस्तू मुंबईकरांसाठी आम्ही उपलब्ध केल्या आहेत. मागच्या वर्षी आम्ही 3च दिवसाचा पापड महोत्सव घेतला होता, पण 3 दिवसामध्ये इतका प्रतिसाद मिळाला की 2 दिवसामध्ये सगळं संपलं आणि तिसऱ्या दिवशी आमच्या बायका मोकळ्या होत्या. म्हणून आम्ही यावर्षी 4 दिवसाचा आणि जास्त क्वांटिटीमध्ये आणला आहे. मी सर्व मुंबईकरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी आमच्या बचत गटातल्या महिलांचं हे उत्पादन घ्यावं आणि त्यांना.
पापडामध्ये काय काय, कुठली व्हरायटीज आहे?
पापडामध्ये ज्वारीचे पापड आहे, नागलीचे पापड आहे, बिबडी आहे, चकली आहे, बटाटा साबुदाण्याचे उपवासाचे सुद्धा पापड आहे, नागलीच्या चकल्या पण आहे, नागलीची कुरडई पण केलेली आहे, केळीच्या पिठाचे पण पापड आहेत आणि हाताने केलेले सांडगे वगैरे वडे जे असतात ते सुद्धा आहे. बिबडीचा घाटा सुद्धा जो तिकडचा स्पेशल आहे तो पण इथे गरमागरम मिळेल. अर्थार्जन व्हायला मदत होईल याच्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करते. Thank you.
एकूण किती महिला ह्यामध्ये सहभागी झाल्या आहेत?
यामध्ये जळगावहून आलेल्या 8 महिला आहेत. 8 स्टॉल जळगावचे आहेत आणि 1 स्टॉल मुंबई.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.